महानगर अमरावती के श्रमिक पत्रकार भवन में दिनांक 31 मार्च दोपहर 12:30 बजे एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें पत्र परिषद के लिए नागपुर से विशेष रूप से पधारे कांग्रेस पक्ष के महासचिव महाराष्ट्र राज्य के विलास मुत्तेमवार ने प्रेस को संबोधित करते अडानी और मोदी के मैत्रीपूर्ण संबंधों से देश को होने वाली हानि की विस्तृत जानकारी दी। भरगच्च भरी इस पत्रकार परिषद में पूर्व पालक मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, बबलू शेखावत, पूर्व महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, दिलीप एडतकर, किशोर बोरकर आदि प्रमुख रूप से उपस्थित थे।
हे आपल्या संपूर्ण देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधी विरोधी पक्षाच्या नेत्याबरोबर अशा राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून जे राहुलजींबरोबर करण्यात आलं, एक षडयंत्र रचण्यात आलं आणि राहुलजींना पार्लमेंटमधून त्यांची सदस्यता डिस्क्वालिफाय करण्यात आली. मित्रांनो, राहुलजींनी सातत्यानं लोकांचे जे विषय आहेत, तर ते महागाईचे असतील, बेरोजगारीचे असतील, या देशामध्ये जीएसटीचा विषय होता, डिमॉनिटायझेशनचा विषय होता किंवा लँड ॲक्विजिशन ऍक्ट बद्दलची, या सर्वांबद्दल राहुलजींनी नेहमी लोकांचे प्रश्न डोळ्यांसमोर ठेवून आपला आवाज उचलण्याचं काम केलं. आणि आता मोदीजींनी हद्दच केली की षडयंत्र रचून त्यांना पार्लमेंटमध्ये बोलू द्यायचं नाही, अशा पद्धतीचीच व्यवस्था त्यांनी करून टाकली. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की 24 जानेवारीला अमेरिकाची जी हिंडनबर्ग रिसर्च संस्था आहे त्यांनी एक रिपोर्ट जाहीर केली आणि त्या रिपोर्टमध्ये अदानी समूह, उद्योग समूह यांनी कुठल्या पद्धतीनं फ्रॉड केलाय, स्टॉक मॅनिप्युलेशन केलंय, हे याचं विस्तृत एक त्यांनी डिटेल रिपोर्ट जगासमोर ठेवला. त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की जे त्यांचे इन्व्हेस्टर होते त्यांनी आपले शेअर विकायला सुरुवात केली आणि जवळपास